आई जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेल्या तेरा महिन्यापासून सातत्यानं तुमच्या आमच्यासाठी काम करतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर येत्या बारा तारखेला दसरा मेळावा हा महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून जिथं पाहिलं जातं त्या श्री क्षेत्र नारायणगड येथे दसरा मेळावा पाटलांच्या उपस्थित होतोय. शिवाजी बाबा त्या कार्यक्रमाला प्रमुख असणार आहेत आणि मनोजदादांना ऐकण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्याला तिथं जायचंय. याचं निमंत्रण याचं निमंत्रण घेऊन आम्ही आज इथं आलेलो आहोत. खरं तर तुम्हा आम्हाला निमंत्रणाची गरज नसावी. मागच्याही आपण कार्यक्रमासाठी आम्ही आलो होतो. प्रत्येक वेळी आपला आणि आमचा संवाद होत असतो, परंतु एक औपचारिकता असती आणि ती औपचारिकता पूर्ण करायची म्हणून आम्ही आज या निमंत्रणाला आलो. एवढा उशीर झालाय, साडे दहा वाजतायत, तरी आपण इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, त्याबद्दल तुमचं गावकऱ्याचं जाहीर अभिनंदन करतो. संघर्ष योद्धा मनोज दादा गेले तेरा महिन्यापासून आणि आज पाच दिवस झाले, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून तुमच्या आमच्यासाठी काम करताय आणि तुम्हीही भरभरून बालाघाटानं मनोजदादांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिलात. त्यात भंडारवाडी सुद्धा अग्रक्रमानं गाव होतं, याचा मला बालाघाटाचा आणि भंडारवाडीचा सार्थ अभिमान आहे. निश्चितपणे आपण दादांच्या पाठीमागं होतोच आहेत आणि भविष्यातही राहणार आहोत. परंतु हा दसरा मेळावा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, दसरा हा विजयादशमीचा सोहळा आहे. त्याच्यात राजकारण नाही, समाजकारण नाही किंवा कुठलाही आरक्षणाचा किंवा कुठलाच विषय नाही. परंतु दादा एक महाराष्ट्राला नवी दिशा देणार आहेत. मराठा, मुस्लिम, दलित, आदिवासी आणि छोट्या छोट्या ओबीसी समाजातल्या जाती या सगळ्याला एकत्र घेऊन विचाराचं सोनं लुटण्यासाठी, तुमच्या आमच्या विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी, तुम्हा आम्हाला एका विचारात बांधण्यासाठी आणि या समाजामध्ये या सगळ्या जाती धर्माला एका विचारात बांधण्यासाठी मनोज दादा येत्या बारा तारखेला एकत्र या हे सांगण्यासाठी आणि तिथं समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, समाजाला अठरा पगड जाती धर्मातल्या सर्व बांधवांना एकत्र करण्यासाठी दादा तिथं येत आहेत. त्यांना ऐकण्यासाठी ते काय विचार देणार आहेत, ते काय विचाराचं सोनं कशा पद्धतीनं लुटलं पाहिजे, वाईटावरती मात करून चांगल्या दिशेनं कसं गेलं पाहिजे, हा जो विचार आहे आपला दसऱ्याचा, हा विजयादशमीचा जो विचार आहे तोच विचार दादा तिथं सांगणार आहेत आणि तुम्हाला आणि आम्हाला तिथं ऐकायला जायचंय. दादांचा मनोबल वाढवायला जायचंय. गेली तेरा महिने झालं हा ठाण्या वाघ तुमच्या आमच्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून काम करतायत, म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला जायचंय. नक्की आपलं नारायणगड हे आपली धाकटी पंढरी आहे. बंकट स्वामी महाराजांच्या सानिध्यात आपण राहतो. बंकट स्वामीजींचं आणि नारायणगडाचं खूप जवळचं नातं आहे आणि या पावन भूमीमध्ये बालाघाटावरच्या संत स्पर्शाने पावन झालेल्या भूमीतनं नारायणगडासारख्या पवित्र भूमीत धाकटी पंढरी म्हणून आपण तिला पाहिलं जातं, त्या श्री क्षेत्र नारायणगडावरती आदरणीय महंत शिवाजी बाबा आणि मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांचे विचार ऐकण्यासाठी जायचंय. नक्की गर्दी होणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातनं, कर्नाटक असेल किंवा अन्य बाजूच्या राज्यातनं प्रचंड मोठ्या संख्येने लोक तिथं येणार आहेत आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला बीडकरांना लाभलंय. गडावरती नऊशे एकर ती सभा आपल्याला घ्यायची होती, परंतु ती सभा दुर्दैवानं काही तात्कालीन परिस्थितीमुळे वातावरणामुळे ती रद्द करावी लागली होती. परंतु त्या सभेचं जे नुकसान आपलं तुमचं आमचं झालंय, समजा आपलं एक मनोबल वाढण्यासाठीचं ते नुकसान या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून भरून काढायचंय आणि मनोजदादांच्या पाठीमागं ठाम राहण्यासाठी आपल्याला तिथं बारा तारखेला जायचंय आणि महाराष्ट्रातल्या येणाऱ्या प्रत्येक मराठ्याची सेवा आपल्याला करायची आहे. अठरा पगड जातीतल्या आलेल्या सगळ्या महाबांधवांची सेवा आपल्याला करायची आहे. ज्याला काय देता येईल, ज्याला गाड्या देता येईल त्यांनी गाड्या द्या, ज्याला टू व्हीलर असतील त्या टू व्हीलरवरती या, मिळेल त्या वाहनानं बीडकडे या. ते आंतरवली करून येणारे वाहनं सुद्धा त्या मार्गे जाणार आहेत. वेगवेगळे चार मार्ग आहेत, त्या कोणत्याही मार्गाने लोक आले तरी नारायणगडावरती आपल्याला सगळ्याला जायचंय मिळेल त्या वाहनानं. आणि कशाही परिस्थितीत आपल्याला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना आपल्याला सांग सूचना आहेत, कुणाला पाण्याच्या बॉटल द्यायच्या असतील देऊ शकता, कुणाला नाश्त्याची व्यवस्था करायची असेल तीही करू शकता, किंवा अनेक कुठल्या मार्गाने त्या नारायणगडाच्या त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला मदतीचा यत्न करायचा आहे, त्यात आपल्याला प्रत्येकाला काय काय कॉन्ट्रीब्युशन देता येईल ते नक्की दिलं पाहिजे. हे सुद्धा आव्हान मी या माध्यमातून करतोय. पैसे आपण कुणीही घेत नाही, पैसे घेणार नाहीत, परंतु वस्तू स्वरूपात ज्याला ज्याला तिथं आपल्या भाविक आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या रस्त्यावरून येतात त्या ठिकाणी कुणाला पाण्याचा पेंडॉल टाकता येईल, कुणाला नाश्त्याचा पेंडॉल टाकता येईल, कुणाला आरोग्य सुविधेचा पेंडॉल टाकता येईल, कुणाला आणखी कशा कशा माध्यमातून काय काय वस्तू तिथं ठेवायच्यात, काय काय साधनं आपल्याला तिथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना उपलब्ध करून देता येतील ते केले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या गावातले जेवढे स्वयंसेवक आहेत प्रत्येकानं तिथं स्वयंसेवक म्हणून यायचंय. या जिल्ह्यातला प्रत्येक बांधव महाराष्ट्रातल्या लोकांसाठी स्वयंसेवक असेल आणि स्वयंसेवकानं सगळी शिस्त पाठ पाठ सांगून मनोजदादांनी जी शिस्त लावून दिली ती शिस्त पाळून आपण येणाऱ्या लोकांची सेवा करायची. ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नाही, पार्किंगचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, आरोग्याच्या सुविधा तिथं असतील तेही प्रश्न सोड आपण हाताळायचा आहे. नक्की सगळ्या पद्धतीनं आपण एक बीडकर म्हणून या महाराष्ट्रातल्या येणाऱ्या सगळ्या अठरा पगड जातीतल्या बांधवांची सेवा करण्यासाठी आपण तत्पर राहायचंय आणि मोठ्या संख्येनं आपण याल. बालाघाटाहून प्रचंड ताकदीनं आपण सगळं येऊन आतापर्यंत सगळ्यात जास्त बालाघाट मनोजदादांच्या पाठीमागं आहे हे दाखवून देण्याची ही एक संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं करावं एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.